नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरी नगरपरिषद निवडणूक 2025 महायुतीची विजयी निर्धार जाहीर सभा संपन्न. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची 55 योजनेची ही निवडणूक आहे. नगरपालिकेच्या माध्यमातून 124 योजना राबवण्यात येणार आहेत. हुपरीतील सर्व गावठाणच्या बाहेर प्लॉट कायदेशीर करणार, हुपरीतील सर्व प्रॉपर्टीचे कार्ड मोफत करणार, तसेच जास्तीत जास्त लाभार्थ्यांना पंतप्रधान आवास योजनेचा फायदा देण्याचे काम आमचे सरकार करणार असल्याचे भाजपा शिवसेना महायुतीच्या विजयी निर्धार जाहीर सभेत महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले. आमदार राहुल आवाडे म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराज सुशोभीकरणासाठी निधी, संभाजी महाराज यांचे स्मारक, रुग्णालय तसेच नाट्यगृह असा भरघोस निधी लागणार आहे. देशात व राज्यात भारतीय जनता पार्टीची अर्थात आमची सत्ता असल्याने आपल्याला निधी सहज उपलब्ध होणार आहे. तसेच भाजपचा नगराध्यक्ष व 16 नगरसेवक तसेच एकनाथ शिंदे गटाचे 5 असे एकूण 21 महायुतीचे उमेदवार निवडून आणणार असल्याचे त्यांनी सांगितले. माजी मंत्री प्रकाश आवाडे म्हणाले, विरोधकांनी युवकांना व्यसनाधीन केले आहे व आम्ही युवकांच्या हाताला काम दिले आहे, असे त्यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले. यावेळी खासदार धनंजय महाडिक, खासदार धैर्यशील माने, माजी आमदार सुजित मिणचेकर यांनी आपली मनोगते व्यक्त केली. यावेळी आमदार अशोकराव माने, माजी नगराध्यक्ष जयश्री गाट, नगराध्यक्ष उमेदवार मंगलराव माळगे, सर्व नगरसेवक व माजी नगरसेवक तसेच मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.